हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Rani G K या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, डॉक्टर बी आर आंबेडकर कोण होते? डॉक्टर बी आर आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. ते एक प्रमुख भारतीय न्यायशास्त्रज्ञ, समाजसुधारक आणि भारतीय राज्यघटनेचे मुख्य शिल्पकार होते. प्रश्न दुसरा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी आणि कुठे झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू येथे झाला, जो आता भारतातील मध्य प्रदेश येथे आहे. प्रश्न तिसरा आहे, भारतात चौदा एप्रिलचे महत्त्व काय आहे? चौदा एप्रिल ही भारतामध्ये आंबेडकर जयंती म्हणून साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. देशासाठी त्यांनी दिलेल्या योगदानाचा गौरव करण्याचा हा दिवस आहे. प्रश्न चौथा आहे, भारतीय संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महत्त्वपूर्ण योगदान काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. संविधानाचा मसुदा तयार करण्यात आणि न्याय, समता आणि सामाजिक न्याय या तत्त्वांचे पालन करण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. प्रश्न पाचवा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितांच्या हक्कांसाठी वकिली करण्यासाठी कोणत्या राजकीय पक्षाची स्थापना केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अनुसूचित जाती फेडरेशनची स्थापना केली, ज्याचे नंतर अनुसूचित जातींच्या हिताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आणि वकिली करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये रूपांतर झाले. प्रश्न सहावा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र भारत सरकारमध्ये कोणते पद भूषवले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतंत्र भारताच्या सरकारमध्ये भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणून काम केले. प्रश्न सातवा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख करताना बाबासाहेब या संज्ञेचे महत्त्व काय आहे? बाबासाहेब ही बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या अनुयायांनी दिलेली आदराची आणि आपुलकीची मानद पदवी आहे. हा एक मराठी शब्द आहे ज्याचा अर्थ आदरणीय पिता असा होतो.
प्रश्न आठवा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पी एच डी कुठून मिळवली? परदेशात डाय डॉक्टरेट पदवी मिळवणारे डॉक्टर आंबेडकर हे सामाजिकदृष्ट्या उपेक्षित समाजातील पहिले व्यक्ती होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पी एच डी एकोणीसशे सत्तावीसमध्ये कोलंबिया विद्यापीठ, न्यूयॉर्क येथे अर्थशास्त्र या विषयात घेतली. प्रश्न नववा आहे, एकोणीसशे सत्तावीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या महाड सत्याग्रहाचे महत्त्व काय आहे? महाड सत्याग्रह ही महाराष्ट्रातील अस्पृश्यांना सार्वजनिक जलस्रोतांमध्ये प्रवेश मिळण्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक सामाजिक चळवळ होती. दलितांच्या हक्कांसाठीच्या लढ्याला तो महत्त्वाचा क्षण होता. प्रश्न दहावा आहे, एकोणीसशे तीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या प्रसिद्ध मंदिर प्रवेश आंदोलनाचे नेतृत्व केले? डॉक्टर आंबेडकर यांनी एकोणीसशे तीसमध्ये ऐतिहासिक काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाचे नेतृत्व केले, जिथे त्यांनी त्यांच्या अनुयायांना नाशिक, महाराष्ट्रातील काळाराम मंदिरातून अस्पृश्यांना वगळल्याबद्दल निषेध केला. प्रश्न अकरावा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म कधी स्वीकारला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या हजारो अनुयायांसह वर्धापन दिनानिमित्त चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी बौद्ध धर्म स्वीकारला. प्रश्न बारावा आहे, भारतीय राज्यघटना कोणत्या वर्षी स्वीकारली आणि लागू करण्यात आली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार म्हणून काम केले. भारतीय राज्यघटना सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी स्वीकारण्यात आली. त्या दिवशी भारत प्रजासत्ताक झाला. प्रश्न तेरावा आहे, आदर्श समाजासाठी डॉक्टर आंबेडकर यांची दृष्टी काय होती, ज्याला त्यांनी बुद्धाचा मार्ग किंवा धम्म असे संबोधले? डॉक्टर आंबेडकर यांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाच्या तत्त्वावर आधारित न्याय समाजाची कल्पना केली. त्यांनी या दृष्टांताचा उल्लेख बुद्धाचा मार्ग किंवा धम्म असा केला. प्रश्न चौदावा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जन्मस्थान महू यांच्या स्मरणार्थ नामकरण करण्यात आले आहे. या ठिकाणचे नाव काय आहे? डॉक्टर आंबेडकर यांचे जन्मस्थान असलेले महू याच्या स्मरणार्थ डॉक्टर आंबेडकर नगर असे नामकरण करण्यात आले आहे. प्रश्न पंधरावा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन केव्हा झाले आणि त्यांचा अंतिम विधी कुठे करण्यात आला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी निधन झाले. त्यांना मुंबई येथील दादर चैत्यभूमी येथे त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले, जे त्यांच्या लाखो अनुयायांसाठी तीर्थक्षेत्र बनले आहे.
फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चूक भूल माफी असावी.